लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता चांदेकरांच्या घरी दोन आनंदाच्या बातम्या असतात. पहिली म्हणजे आता सर्वजण मिळून कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी साजरी करणार असतात आणि दुसरी म्हणजे ते सोहम आणि काजूचं लग्न लावणार असतात. आणि आता आबा राहुलबद्दल खूप मोठा निर्णय घेणार असतात व तिथे खूप मोठा तमाशा होणार असतो. तर आता सर्वजण अद्वैत कलाची ॲनिव्हर्सरी कशी साजरी करणार व कोणता मोठा तमाशा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे आबा, प्रदीप आणि रोहिणी कलाकडे आलेले असतात आणि प्रदीप कलाला म्हणत असतो की कला, तुला काय वाटलं, तू आम्हाला काहीही सांगितलं नाही तर आम्हाला काहीच कळणार नाही असं तुला वाटलं होतं का? तेव्हा तिथे कला थोडीशी गडबडते. प्रदीप कलाला कशाबद्दल बोलतोय हे कलाला कळतच नाही. तेव्हा आबाही म्हणतात की कला, आम्हाला अद्वैतने सांगितलं नाही, मग तू तरी आम्हाला सांगायला हवं होतं. तेव्हा कला म्हणते, तुम्ही मला आधी नीट सांगा, तुम्ही कोणत्या विषयाबद्दल बोलताय, मला काही कळतच नाहीये. तेव्हा प्रदीप म्हणतो, आम्हाला माफ कर कला, आम्ही तुझी मज्जा करत होतो. आणि प्रदीप खूप हसतो. तू उगाचच कोणत्याही गोष्टीला किती घाबरतेस, तुला मस्करी केलेली सुद्धा कळत नाही. बर ते जाऊ दे कला, तू आम्हाला सांग, तू तुझ्या आणि अद्वैतच्या पहिल्या ॲनिव्हर्सरीबद्दल काय प्लॅनिंग केलेलं आहे? आता तुमची ॲनिव्हर्सरी आहे ना? रोहिणी म्हणते, तू तुमचा ॲनिव्हर्सरीचा प्लॅनिंग आमच्यापासून लपवत आहे ना? तेव्हा आबा म्हणतात, आम्ही सर्वजण आता तुझा आणि अद्वैतचा लग्नाचा वाढदिवस खूप धुमधडाक्यात साजरा करणार आहोत. तेव्हा कला म्हणते, परंतु आबा, हे सर्व अद्वैतला आवडणार नाही. तेव्हा प्रदीप म्हणतो, अगं पण कला, अद्वैतला का आवडणार नाही? तर आता सोहमने काजूला प्रपोज केलेलं असतं आणि त्याने काजूला लग्नासाठी सुद्धा विचारलेलं असतं आणि आता ते दोघेजण लग्न सुद्धा करणार असतात. तिथे कला म्हणत असते की अद्वैतला आवडणार नाही, कारण आता सोहमचं आणि काजूचं लग्न जवळ आलेलं आहे, म्हणूनच मला आणि अद्वैतला वाटतंय की आम्ही आमचं सर्व लक्ष त्या लग्नामध्ये घालायला हवं. तेव्हा म्हणतो, कला, तू असं काहीही करायचं नाहीये. एका आनंदाच्या क्षणासाठी आपण दुसरा आनंद विसरायचा नाही. हा दिवस खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे कला, आणि आता तो दिवस आम्ही खूप धुमधडाक्यात साजरा करणार आहोत. आणि तू तुझ्या नवऱ्याला सांग की ही त्याच्या वडिलांची ऑर्डर आहे. तेव्हा आबासुद्धा म्हणतात, प्रदीप बरोबर बोलत आहे कला, आता तुमचा लग्नाचा वाढदिवस हा धुमधडाक्यात साजरा झालाच पाहिजे. तेव्हा कला म्हणत असते, बाबा आपण आता काजूच्या आणि सोहमच्या लग्नावरती लक्ष देऊयात ना. ॲनिव्हर्सरी तर प्रत्येक वर्षी असते, लग्न काय सारखं सारखं होत असतं का? मला आणि अद्वैतला असं वाटतंय की त्यांच्या दोघांच्या लग्नामध्ये आमचं सेलिब्रेशन यायला नको आणि आता लग्न तर जवळ आलंय. तेव्हा तिथे रोहिणी म्हणते, मी पूर्ण जग बघितलं आहे परंतु तुझ्यासारखी मुलगी कधीच बघितली नाही. खरंच आबा आपण खूप लकी आहोत. आपल्या चांदेकर घराण्याला कलासारखी सून मिळाली. ती दुसऱ्याच्या आनंदातच स्वतःचा आनंद मानते. कला तू खूप कमाल आहेस. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला ठीक आहे, परंतु आम्ही जास्त मोठं काही करत नाही आहोत. तुमची ही पहिली ॲनिव्हर्सरी आहे, मग आता थोडंसं सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं. आणि आपण आज रात्री अद्वैतला खूप मोठं सरप्राईज द्यायचं. कलाला तर त्यांची ॲनिव्हर्सरी आठवत आहे, परंतु अद्वैतच्या हे लक्षात आहे की नाही कुणास ठाऊक, नाहीतर आपला सर्व प्लॅन धुळीला मिळेल. त्यानंतर सर्व चांदेकर मिळून बाहेर येतात आणि ते कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी प्लॅनिंग करत असतात. रोहिणी म्हणत असते, कला अद्वैतच्या ॲनिव्हर्सरीसाठी केक मी ऑर्डर करते. तेव्हा सोहम म्हणतो, नाही, कला वहिनीला केक स्वतःलाच बनवायला हवा. तसं केल्यावरती खूप छान वाटेल, कारण अद्वैत दादाला कला वहिनीने बनवलेला केक खूप आवडतो. हो ना कला वहिनी, मी बरोबर बोलत आहे ना? तेव्हा कला लाजून म्हणते, हो. तर आता सोहम आणि काजूच्या लग्नाच्या राड्यामध्ये राहुल आणि काजूची खूप चांगली मैत्री झालेली असते आणि ते एकमेकांना खूप चांगलं ओळखत असतात आणि ते आता सकाळी जॉगिंगसाठी सुद्धा एकाच ठिकाणी जात असतात आणि आता ते एकमेकांना भेटल्यावरती तेथे मिळून डिनर करत असतात. तेव्हाच त्यांचे फोटो एका व्यक्तीने काढलेले असतात. तो व्यक्ती सोहमचा मित्र असल्यामुळे त्याने ते फोटो सोहमला पाठवलेले असतात आणि ते पाहिल्यावरती सोहमला खूप मोठा धक्काच बसतो. तर आता इकडे थोड्या वेळानंतर राहुल घरी आलेला असतो आणि आता राहुलला आलेलं पाहून सोहमसुद्धा लगेचच बाहेर येतो आणि मोठ्याने राहुल म्हणून हाक मारतो. तेव्हा राहुल म्हणतो, सोहम अरे तू मला हाक मारलीस का? तेव्हा सोहम रागाने म्हणतो, हो मी तुलाच हाक मारली. तेव्हा सरोज सोहमला म्हणते, अरे सोहम तुला अचानकपणे काय झालंय, तू हे असं का वागत आहेस? तेव्हाच तिथे सोहम म्हणतो, हा नालायक राहुल माझ्या होणाऱ्या पत्नीसोबत काय करीत होता, म्हणजे काजूसोबत काय करीत होता. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, अरे सोहम तू हे काय बोलत आहेस, हा राहुल काजूसोबत कशाला काय करेल? तेव्हा सोहम म्हणतो, थांबा मी तुम्हाला एक फोटो पाठवतो, तो तुम्ही पहा. तर आता तो फोटो पाहिल्यावरती अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा राहुल म्हणतो, अरे सोहम मी आणि काजू एकाच ठिकाणी जॉगिंग करतो, मग तिथे आम्ही नुसतं फक्त भेटलो तर काय झालं आणि आम्ही काय चुकीचं केलं? तेव्हा सोहम म्हणतो, परंतु हे करण्याची काय गरज होती? तू अद्वैत दादा आणि कला वहिनीच्या लग्नाआधी अद्वैत दादासोबत सुद्धा असंच केलंस. तू नैना वहिनीला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून तिच्याशी लग्न केलंस आणि तू अद्वैतदादाचं लग्न मोडलंस. तू आता माझ्यासोबत सुद्धा असंच करणार आहेस का? आम्हाला तुझा सर्व इतिहास माहीत आहे. तेव्हा आबासुद्धा म्हणतात, राहुल हे काय चाललंय? तुला मी किती वेळा सुधारण्यासाठी सांगितलं तरीसुद्धा तू असं का वागत आहेस? तर तिथे प्रदीप म्हणत असतो की अरे राहुल, जर तू काजूला भेटू नये असं जर सोहमला वाटत असेल तर तू तिला भेटू नकोस. मी तुझ्यावरती संशय घेत नाहीये, मी फक्त तुला सल्ला देतोय. ज्या गोष्टीमुळे गैरसमज होत असतील ती गोष्ट करायलाच नको. तेव्हा तिथे कला सोहमला विचारते की ते सर्व जाऊ दे, परंतु सोहम तुला हा फोटो कोठून मिळाला? तू काजूची जासूसी करत आहे का? तेव्हा तिथे सोहम म्हणतो, नाही वहिनी, मला एका माझ्या मित्राने फोटो पाठवले होते. तेव्हा तिथे आबा म्हणतात, तो विषय जाऊ द्या, आता राहुलला काजूपासून दूर जायला सांगितलं आहे ना, आणि मला आशा आहे की राहुल नक्कीच काजूपासून दूर जाईल. तेव्हा राहुल म्हणतो, हो आबा, मी असंच करेन, आणि तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा आबा म्हणतात, बास झाला आता, ही गोष्ट लांबवण्याची गरज नाहीये आणि तसंही काजू खूप चांगली मुलगी आहे. आता तुझ्या आणि काजूच्या लग्नामध्ये कोणताही घोटाळा होणार नाही, कारण त्या लग्नाची जबाबदारी शेवटी कलाने आणि अद्वैतने घेतली आहे, त्यामुळे तुला घाबरायची काहीही गरज नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो सोहम, आबा एकदम बरोबर बोलत आहेत, तू काहीही काळजी करू नकोस आणि तुझं आणि काजूचं लग्न होईपर्यंत काहीही तमाशा होणार नाही, तू काळजी करू नकोस. तेव्हा सोहम म्हणतो, हो अद्वैत दादा. तर आता त्यानंतर अद्वैत आता त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे रूममध्ये अद्वैत एका कॉलमध्ये व्यस्त असतो. इतक्यातच रूमच्या सर्व लाईट ऑफ होतात. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तुला कळत नाही का, मी खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलत आहे, तू अशी लाईट ऑफ का केलीस? अद्वैत पाहतो तर तिथे कोणीही नसतं. त्यानंतर अद्वैत घरातील नोकरांना मोठमोठ्याने हाका मारतो, परंतु कोणीही रिस्पॉन्स देत नाही. इतक्यातच तिथे आता समोरून कला येते आणि कलाही खूप छान असं नटून आलेली असते. कला म्हणते, हॅपी ॲनिव्हर्सरी अद्वैत. तेव्हा अद्वैत सुद्धा म्हणतो, same to you Kala, happy anniversary Kala. त्यानंतर आता सर्वजण लाईट ऑन करतात आणि अद्वैत कलाकडे केक घेऊन येतात आणि त्यानंतर सर्वजण अद्वैत कलाची ॲनिव्हर्सरी साजरी करतात. तिथे सर्वजण कला आणि अद्वैतला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आणि सर्वजण आता खूप मोठी पार्टी करतात. तर आता कला अद्वैत हळूहळू एकत्र कसं येणार व सोहम काजूचं लग्न कसं होणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.